श्रीगोंदा नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष नानासाहेब कोथिंबिरे यांच्या दोन नोव्हेंबर रोजी वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. सकाळी साळवनदेवी दर्शनानंतर शहरातील प्रमुख मंदिरांमध्ये पूजन व प्रसाद वाटप होईल. तसेच थॅलेसिमिया रुग्णांसाठी रक्ताचा तुटवडा लक्षात घेऊन भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन शनी मंदिर येथे सकाळी नऊ ते दुपारी तीन वाजेपर्यंत करण्यात आले आहे. याशिवाय शहर स्वच्छ ठेवणाऱ्या नगरपालिका सफाई कर्मचाऱ्यांचा सन्मान करून त्यांना कपडे व मिठाई वाटप केले जाईल. जनसेवा हीच ईश्वरसेवा या भूमिकेतून नानासाहेब कोथिंबिरे यांचा वाढदिवस समाजोपयोगी उपक्रमांना प्राधान्य दिल्याने सर्वांसाठी प्रेरणादायी ठरणार आहे.
सर्वांना नमस्कार. मी नानासाहेब कोथिंबिरे. माझा येत्या दोन तारखेला वाढदिवस आहे आणि वाढदिवसानिमित्त मी एकदम साध्या पद्धतीने या ठिकाणी वाढदिवस साजरा करणार आहे. माझ्या वाढदिवसानिमित्त मी शनी मारुती मंदिरामध्ये या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. त्याचबरोबर आपल्या आरोग्याचे जे कर्मचारी आहेत त्यांची माझी कित्येक दिवसाची नाळ आहे, त्या सफाई कामगाराचे आपलं शहर स्वच्छ ठेवतात त्यांच्यामध्ये मी या ठिकाणी वाढदिवस साजरा करणार आहे. आणि आपल्या शहरातील जे ग्रामदैवत आहेत त्यांचं या ठिकाणी दर्शन घेऊन मी माझा वाढदिवस साजरा करणार आहे. असं आहे, योगायोग आहे की पांडुरंगाच्या एका दिवशी दिवशी या ठिकाणी माझा वाढदिवस आलेला आहे. वाढदिवस या ठिकाणी मी साजरा करीत असताना एकदम साध्या पद्धतीने वा वाढदिवस साजरा करणार आहे. तरी वाढदिवस साजरा करीत असताना मी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये एक गेली कित्येक दिवसामध्ये एक प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून काम करीत आहे. या ठिकाणी श्रीगोंदा नगरपालिकेमध्ये या ठिकाणी निवडणूक होत असताना मी एक भारतीय जनता पार्टीकडून इच्छुक उमेदवारी करण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न करीत आहे. उमेदवारी या ठिकाणी मागण्याचा प्रयत्न आहे. उमेदवारी मागत असताना या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये या ठिकाणी माजी मंत्री बबनदादा असतील, विक्रमदादा पाचपुते असतील, यांनी या ठिकाणी या शहराच्या जडणघडणीमध्ये खूप या ठिकाणी मोठा सिंहाचा वाटा आहे. आणि हे विकास होत असताना या भारतीय जनता पार्टीचे जे अकरा नगरसेवक आहे, ज्यांनी या ठिकाणी सत्ता नसताना विरोधात नगराध्यक्ष असताना मन लावून तन मनाने या ठिकाणी श्रीगोंदा शहराचा चेहरा बदलण्याचं काम केलेलं आहे, त्या नगरसेवकांचं सुद्धा या उमेदवारीची संधी दिली तर मी या ठिकाणी प्रामाणिकपणे काम करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करीन. जर मला भारतीय जनता पार्टीने उमेदवारी न देता या नगरसेवकामध्ये कुणालाही उमेदवारी दिली तरी मी त्याचं प्रामाणिकपणे या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न करीन. सर्वांनी माझ्या या वाढदिवसामध्ये सहभागी व्हावं हे हीच या ठिकाणी विनंती करतो. आणि सर्वांनी रक्तदान शिबिर जे आयोजित केलेलं आहे त्या निमित्तानं या ठिकाणी आपण एक नगर येथील एक संस्था आहे थॅलेसिमिया हे जे रुग्ण आहेत त्यांना या ठिकाणी एका संस्थेने दत्तक घेतलेला आहे आणि त्यांना दररोज रक्त लागत आहे, त्या रुग्णांना आपण रक्त पुरवठा करणार आहोत. तरी सर्वांनी रक्तदान शिबिरामध्ये सहभागी व्हावं हीच या ठिकाणी मी वाढदिवसाच्या निमित्त विनंती करतो. थांबतो. धन्यवाद.
नानासाहेब कोथिंबीरे यांच्या वाढदिवसानिमित्त नानासाहेबांनी जी पत्रकार परिषद बोलावली तर आपण सर्वजण उपस्थित राहिला. प्रथमतः आपलं सर्वांचं स्वागत करतो. आणि नानासाहेब झालं, मी झालं, आम्ही सगळे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते झाले. आदरणीय बबनदादा आणि आदरणीय विक्र विक्रमदादा पाचपुते यांच्या नेतृत्वाखाली काम करणारे आम्ही माणसं आहेत. काम करत असताना दोन हजार चौदापासून चौदा साली आम्हाला अध्यक्षपदाची ज्यावेळेस दादांनी संधी दिली त्यावेळेस आम्ही पन्नास कोटीची पाईपलाईन, तेहतीस कोटी रस्ते, पाच कोटी लाईट एवढं आमच्या वेळेस दादांनी मंजूर करून आणलेलं होतं. त्याच्यानंतर आत्ता पन्नास कोटीची वाड्या वस्तीवरची पाणी योजना दुसरी झालेली आणि जवळजवळ अडीच वर्ष सत्ता नव्हती. अडीच वर्षानंतर जवळ शंभर कोटी रुपये रस्त्यासाठी आलेले आहेत. काही रस्ते श्रीगोंदा शहरातले जे राहिलेत ते मोठे रस्ते मंजूर झालेले आहेत, परंतु त्याचं काम पावसामुळं उशीर झाल्यामुळं जरा चालू व्हायला उशीर झाल्यामुळं रस्ते ते खराब अवस्थेत आहेत. ते बी लवकरात लवकर चालू होतील आणि लोकांना जी असुविधा होती त्यानंतर ते रस्ते लवकरात लवकर चांगले करण्याची आमचे मानसिकता आहे. नानासाहेबांचा जे दोन तारखेला वाढदिवस आहे त्यांनी ते सगळे हे ठेवलं आहे की रक्तदान शिबिर नगरपालिकेचे जे कर्मचारी आहेत व घनकचरा व्यवस्थापनमधले त्यांना ड्रे कपडे आणि काय हे देण्याचा त्यांचा मानस आहे. एक चांगला उपक्रम त्यांनी वाढदिवसानिमित्त केला आहे. त्यांची इच्छा नगराध्यक्षपदासाठी इच्छुक असल्यामुळं त्यांनी त्यांची इच्छा आहे. त्याच्यानंतर आमच्या पार्टीत बरेच म्हणजे माझी मुली सकट अजून आठ ते सात आठ जणं इच्छुक आहेत. पार्टी जो निर्णय घेईन तो सर्वांना मान्य राहील. पार्टी आणि बबनदादा आणि विक्रमदादा जो निर्णय घेतील सर्वांना मान्य राहील एवढं बोलतो आणि नानासाहेबाला शुभेच्छा देतो. तुमचं पर पुन्हा सगळ्यांचा आभार मानतो. धन्यवाद.
पत्रकार किशोर मचे, Lokkranti News, श्रीगोंदा.